राष्ट्रीय औष्णिक विद्युत मंडळाच्या मौदा इथल्या प्रकल्पाला शंभर दशलक्ष घनमीटर तर भंडारा आयुधी निर्माण कारखान्याला तेवीस पूर्णांक सहाशे नव्वद दशलक्ष घनमीटर पाणी पुरवठा करून औद्योगिकीकरणाला चालना दिली जाते. सिंचन, पाणी पुरवठा आणि औद्योगिक वापराबरोबरच जलविद्युत प्रकल्प ही गोसीखुर्द धरणाची मोठी उपलब्धता आहे. धरणाच्या सांडव्याजवळ चोवीस मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत प्रकल्प कार्यान्वित झालाय, तर उजव्या कालव्याच्या शीर्ष नियंत्रकाजवळ दोन पूर्णांक पाच मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत प्रकल्प कार्यान्वित झालाय. भूसंपादन जवळपास पूर्ण झालंय, तर पुनर्वसनाचं काम वेगानं पूर्णत्वाकडे आहे. बाधित पंच्याऐंशी गावठाणांकरिता चौसष्ट ठिकाणी पर्यायी दर्जेदार गावठाणं वसवण्यात आली आहेत. यात सत्तावन्न गावठाणांमध्ये सर्व नागरी सुविधा पूर्ण करण्यात आल्या असून एकोणपन्नास गावठाणं पूर्ण स्थलांतरितही झाली आहेत. प्रकल्पाचा उजवा मुख्य कालवा हा नव्याण्णव किलोमीटर लांब असून याची सिंचन क्षमता एकाहत्तर हजार आठशे दहा हेक्टर आहे, तर डावा मुख्य कालवा हा बावीस पूर्णांक त्र्याण्णव किलोमीटर असून याची सिंचन क्षमता एकतीस हजार पाचशे शहात्तर हेक्टर इतकी आहे. मूळतः सिंचन हा उद्देश असलेल्या गोसीखुर्द धरणातून मिळणाऱ्या पाण्याचा थेंब न थेंब शेतकऱ्यांनी पाण्याचा अपव्यय न करता सुव्यवस्थितपणे वापरून आपला कृषी विकास घडवावा यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून पाण्याचा जास्तीत जास्त उपयोग शिकवण्यासाठी त्यांचे गट करून त्यांना पाणी वापर संस्थांमध्ये परावर्तित करण्यात आलं.
गोसीखुर्द प्रकल्पांतर्गत
सुमारे चारशे एकतीस पाणी वापर संस्थेतील शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि तांत्रिक सबलीकरणासाठी Mumbai School of Economics and Public Policy या संस्थेला विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळामार्फत नियुक्त करण्यात आलं असून याद्वारे शेतकऱ्यांना प्रशिक्षणही दिलं जात आहे. धरणाचं पाणी वापरणारे शेतकरी तेच, फक्त पाणी उपयोगाचं योग्य नियोजन करण्यासाठी त्यांच्या पाणी वापर संस्था बनवून सुसूत्रता आणण्यासाठी मुंबई स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सची ही शक्कल इथे पूर्णतः यशस्वी ठरतेय. हे आहे ब्रिटिशकालीन आसोलामेंढा धरण, चंद्रपूर जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य. नूतनीकरण घटकांतर्गत शासनातर्फे आसोला मेंढाच्या माती धरणाची उंची दोन पूर्णांक सत्तर मीटरनं वाढवणं प्रस्तावित आहे. गोसीखुर्द उजव्या कालव्याच्या नव्वद किलोमीटरमधून एक पूर्णांक बावन्न किलोमीटर लांबीच्या पूरक कालव्याद्वारे एकशे नव्याण्णव पूर्णांक पाचशे अठरा दशलक्ष घनमीटर पाणी आसोला मेंढ्यात सोडून धरणाचा साठा वाढविला जाणार आहे.
आसोलामेंढा धरणाची एकूण सिंचन क्षमता चौपन्न हजार आठशे एकोणऐंशी हेक्टर असून सद्यस्थितीत या मातीच्या धरणातून चोवीस हजार तीनशे पन्नास हेक्टर क्षेत्रावर प्रत्यक्ष सिंचन करण्यात येत आहे. गोसीखुर्दच्या उजव्या तीरावर आंभोरा आणि मोखाबर्डी उपसा सिंचन योजना कार्यान्वित झाल्या आहेत, तर डाव्या तीरावर टेकेपार आणि नेरला उपसा सिंचन योजना कार्यान्वित झाल्या आहेत. या सेळी, शिवनळा या उपसा सिंचन योजना आहेत. या सर्व उपसा सिंचन योजनातून एक सातशे चौदा हेक्टर इतकी सिंचनाची सोय होते. प्रकल्पाची एक हजार अठ्ठावन्न कोटी रुपयांची विविध कामं एन बी सी सी मार्फत करण्यात येत असून यात नागरी सुविधांचे दोनशे बावीस कोटी रुपयांची, उजव्या कालव्याची दोनशे पन्नास कोटी रुपयांची, नेरला उपसा सिंचन योजनेची तीनशे बासष्ट कोटी रुपयांची, मोखा बर्डी उपसा सिंचन योजनेची दोनशे पाच कोटी रुपयांची आणि आकोट उपसा सिंचन योजनेची एकोणीस कोटी रुपयांची कामे अंतर्भूत आहेत. निसर्गाचं अनमोल वरदान लाभलेल्या या भागात पर्यटन विकासातून क्षेत्राच्या विकासाला नवरूप देण्यासाठी प्रयत्नरत आहे विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ. याकरता गोसीखुर्द धरणाजवळ वीस हेक्टर जमीन प्रवर्तकांकरिता उपलब्ध करून दिली आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून या प्रकल्पाला पूर्णत्वास नेण्यास मोठं बळ मिळालं आहे. मिळालेल्या पाण्याचा विना अपव्यय योग्य वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना करता यावा यासाठी विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळानं बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे दूरवर पाणी पोचवण्यासाठी आता सुरुवात केली असून ही बंद नलिका वितरण प्रणाली इथल्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळानं पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क अर्थात बंद नलिका वितरण प्रणाली ऐंशी टक्क्यांपर्यंत कार्यान्वित करण्याच्या कामाचा धडाका लावला आणि आसोलामेंढा धरणाच्या पुढे या प्रणालीतून पाणी.
सर्व माझ्या सहकारी मित्रांना विनंती आहे की कृपया त्यांनी बसून घ्यावे.
आगतम स्वागतम सुस्वागतम. उपस्थित मान्यवर, सर्व पाणी वापर संस्थेचे सचिव, अध्यक्ष, शेतकरी बांधव व सहकारी मित्रपरिवार यांचे मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर अंतर्गत आसोलामेंढा प्रकल्प नूतनीकरण विभाग क्रमांक दोन व गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली यांच्या सामंजस्य करारानुसार पाणी वापर संस्था सक्षमीकरण व बळकटीकरण या संयुक्त उपक्रमांतर्गत पाणी वापर संस्था सचिव प्रशिक्षण या कार्यक्रमासाठी एक जमलो आहोत. पाणी वापर या शब्दावरून एक छोटीशी कविता तुम्हा सगळ्यांसमोर मी सादर करू इच्छितो. शोध घेता पाण्याचा सारे चाललेत खोल खोल, भूगर्भातून आवाज येतोय संपली बाबा आता ओल. वारे माप उपसा करतोस अडवत नाहीस पाणी, किती वर्ष वागणार आहेस असाच वेड्यावानी. पाण्या वाचून सजीव सृष्टी सारीच येईल धोक्यात, बघ राजा शिरतय का काहीतरी डोक्यात. निसर्गानं दिल्याशिवाय भांडे भरता येत नाही, विनाकारण सांडू नका, पाणी तयार करता येत नाही, पाणी तयार करता येत नाही. आजचे प्रमुख पाहुणे माननीय श्री अशोक पिदुरकर सर, कार्यकारी अभियंता आसोलामेंढा प्रकल्प नूतनीकरण विभाग क्रमांक दोन सावली व माननीय Shri Milind Joshi sir, senior fellow. याचबरोबर आजचे प्रमुख वक्ते श्री डी एस भरडकर, उपकार्यकारी अभियंता आसोलामेंढा प्रकल्प नूतनीकरण विभाग क्रमांक दोन सावली, श्री किशोर सवाने, निवृत्त उपविभागीय अधिकारी जलसंपदा विभाग, श्री डी आर पानसे, मंडळ कृषी अधिकारी Savli, Shri Chetan Undirwade, M M group leader Savli व श्रीमती शुभांगी नक्षिणे गट समन्वयक, ज्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम यशस्वी होतो आहे. अशा सर्व श्रोत्यांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अशोक पिदुरकर सर हे आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. व आजच्या कार्यक्रमाचे सर्व प्रमुख पाहुणे व वक्ते यांना मी मंचावर आमंत्रित करतो की त्यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे. श्री माननीय Shri Milind Joshi sir, senior fellow, Shri Kishor Savane sir, निवृत्त उपविभागीय अधिकारी जलसंपदा विभाग, Shri Chetan Undirwade sir, M M group leader Savli. Shrimati Shubhangi Nakshine madam, गट समन्वयक Savli. Shri D S Bharadkar sir, उपकार्यकारी अभियंता. श्री आर आर बो बोर्डेकर सर, सहाय्यक अभियंता श्रेणी एक. श्री हरिराम येनेसकर सर, उपविभागीय अभियंता. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागताचे ये हे क्षण उजळलेले दिसते. सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आता आपण दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन या कार्यक्रमाकडे वळूयात. मंचावर उपस्थित प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. चलो जलाए दीप वहा जहा अभी भी अंधेरा है. सभोवतालचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप होऊन सकारात्मकतेचा प्रकाश सर्वत्र पोहोचूया. हाच संकल्प या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने करूया.
हा? इथले कोण आले? हे सगळे थांबा, बलवे आलाय का पाहतो मी. हे आलेत, सुद्री आहेत, हे आहेत, हे हे आहेत. थांबा, तो आला ना, बलवे आलाय का विचार.
स्वागत श्री एस के मेश्राम सर, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद सर. त्यानंतर श्रीमती शुभांगी नक्षिने मॅडम, गट समन्वयक यांचे स्वागत कुमारी पूजा बिटपलिवार मॅडम, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद मॅडम. त्यानंतर श्री हरिराम यनस्कर सर, उपविभागीय अभियंता यांचे स्वागत श्री ऋषिकेश बागडी सर, सहाय्यक अभियंता श्रेणी दोन हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. त्यानंतर श्री राजू बडेकर सर, सहाय्यक अभियंता श्रेणी एक यांचे स्वागत श्री प्रफुल्ल गांगुर्डे, कनिष्ठ अभियंता हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. त्यानंतर श्री एकनाथ चौधरी, अध्यक्ष कृषक पाणी वापर संस्था थेरगाव यांचे स्वागत श्री अमोल ठाकरे सर, का कनिष्ठ अभियंता हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद सर. त्यानंतर श्री प्रकाश वाडणकर, सचिव किसान पाणी किसान पाणी वापर संस्था पाथरी यांचे स्वागत श्री वैजनाथ पिसाळ सर, कनिष्ठ अभियंता हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. खूप खूप धन्यवाद सर. आता आपण आपले प्रमुख पाहुणे यांचा थोडक्यात परिचय करून घेऊ व प्रास्ताविकडे वळूयात.
आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपला बहुमूल्य वेळ आपण सर्वांसाठी दिला त्या प्रमुख पाहुण्यांचा मी थोडक्यात सर्वांना परिचय करून देतो. सर्वप्रथम माननीय श्री मिलिंद जोशी सर हे सिनियर फेलो आहेत. याचबरोबर माननीय श्री डॉक्टर अनिल चिताडे सर, प्रकल्प समन्वयक गोंडवाना विद्यापीठ, सर सध्या उपस्थित नाही आहेत काही कारणास्तव. याचबरोबर आजच्या कार्यक्रमातील ज्यांच्या वाणीतून आपल्याला विचार ऐकायला भेटणार आहेत असे आपले प्रमुख वक्त्यांचा देखील मी थोडक्यात परिचय करून देतो. सर्वप्रथम श्री डी एस भरडकर सर, उपकार्यकारी अभियंता, आसोलामेंढा प्रकल्प नूतनीकरण विभाग क्रमांक दोन येथे कार्यरत. तदनंतर श्री किशोर सवाने सर हे निवृत्त उपविभाग उपविभागीय अधिकारी, चंद्रपूर पाटबंधारे विभाग, जलसंपदा विभाग येथे कार्यरत होते. त्यानंतर श्री डी आर पानसे सर, मंडळ कृषी अधिकारी सावली, सध्या हे सर आपल्या इथे उपस्थित नाही आहेत पण ते वेळेवर आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर Shri Chetan Undirwade sir, M M group leader Savali. त्यानंतर श्रीमती शुभांगी नक्षिणे, गट समन्वयक मॅडम. या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. संगठन गढ़े चलो सुपंथ पर बढ़े चलो, भला हो जिसमें देश का वो काम सब किए चलो. विविध कामांच्या माध्यमातून आपण आपल्या पाणी वापर संस्था मार्गक्रमण करत असतात आणि म्हणूनच आज आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे प्रयोजन काय व भविष्यातील दिशा स्पष्ट करण्यासाठी श्री हरिराम येरसकर सर, उपविभागीय अभियंता यांना मी म्हणजे विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावे.
विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर आणि गोंडवाना विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आज पाणी वापर संस्था सक्षमीकरण आणि बळकटीकरण या सदराखाली प्रशिक्षण कार्यक्रम, सचिवांचे प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. सदर कार्यक्रमाकरता अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री बिदुरकर सर, कार्यकारी अभियंता, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्री जोशी सर, प्रशिक्षणाकरता प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेले भरडकर सर, किशोर सवाने सर, चेतन उडवाडे साहेब आणि शुभांगी नक्षिणे मॅडम. हा खास प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे आणि सक्षमीकरणाची गरज काय आहे, सचिव सक्षमीकरण गरज काय आहे? आपण भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यानंतर लोकशाही अस्तित्वात आली असं आपलं म्हणणं आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारत स्वतंत्र झाला, आपण स्वतंत्र झालो म्हणजे काय झालं, लोकशाही आली का? त्यानंतर गणतंत्र प्रजासत्ताक देश झाला, आपण प्रजासत्ताक झालो म्हणजे लोकशाही आली का? हे विषय आपल्याजवळ होते.
मग लोकशाही म्हणजे का? लोकांनी लोकांकरता चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. मग लोकांचा सहभाग वाढला पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमात लोकांचा सहभाग वाढला पाहिजे, मग कोणत्या स्तरावर असो, मग लोकांचा सहभाग वाढला पाहिजे म्हणून का करता येईल? शासनाने अशा अनेक गोष्टी केल्या, जसं ग्रामविकासामध्ये ग्रामसभेंना अधिकार दिले, अनेक कायदे आणले लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी. तसंच सिंचन विभाग आहे, सिंचन विभागालाही वाटले की बाबा लोकांचा सहभाग वाढला पाहिजे, पाणी वापरामध्ये लोकांचा सहभाग वाढला पाहिजे. मोठे प्रकल्प, मध्यम प्रकल्प आहे, त्याच्यातून आपण पाणी घेतो, पण केवळ प्रशासनच काम करतो, लोकांना तो पाण्याचा वाटप होतो, पण लोकांचा सहभाग स्वतःचा असा काही दिसत नाही सहभाग. म्हणून भारत स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबई जो तत्कालीन प्रांत होता त्या प्रांताखाली अशा संस्था काढण्यात आल्या की मुंबईच्या याच्यामध्ये की समित्या बनवल्या गेल्या, पाणी वापर संस्था एक जी आर काढल्या गेली की त्याच्यात मुंबई प्रांतातील जे पाटबंधारे प्रकल्पाच्या सिंचनाखाली कालवे सल्लागार समित्या बनल्या, पाणी पंचायत समित्या आणि बागा.